पंच्याहत्तर सांगा.
हे किती?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगले मित्रांनो. दाती किती आहेत भाऊ?
दाती आले.
दाती आलेत. कामाला
चालू आहे कामाला.
कामाला शेतातल्या कोणत्याही चालू आहेत. पंच्याहत्तर हजार सांगलेत. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. पांढऱ्या कलरमध्ये गावरानमधून बैल आहेत. पंच्याहत्तर हजार सांगलेत, दाती आलेत. कुणी इच्छुक असाल त्यांचा नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भैया आपलं नाव सांगा ना.
हे सुमेध.
Mobile number.
त्र्याहत्तर पंच्याहत्तर त्र्याहत्तर पंच्याऐंशी पन्नास झिरो सात पंचेचाळीस.
ठीक आहे. आपली दावण राहते का भैया नेहमी?
हो.
दुसरे कोणते आहेत? यायची काय सांगले?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाती किती आहेत भाऊ?
सहा सहा.
सहा सहा दात सहा सहा दाती आहे. पंच्याहत्तर हजार सांगलेत. कमी जास्त होतील ना?
हो, कमी जास्त होईल.
आणि ते पांढरे?
तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाती किती आहेत भाऊ?
चार सहा.
चार सहा दाती आहेत हे. कुणी इच्छुक असाल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. गावरांमध्ये आहेत हे ना? गावरांमध्ये आहेत. आणि हे
हे गौरान आहे, ते नागोरी आहे.
ते नागोरीमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. नागोरीमध्ये सहा सहा दात झालेत, नागोरीमध्ये आहेत. कामाची फुल गॅरंटी. पंच्याहत्तर हजार सांगलेत, कमी जास्त होतील. कुणी इच्छुक असाल तर भैयाच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बैल असतात.
नाव शंकर बापूराव कदम, करपणगाव.
Mobile number?
सत्त्याण्णव चौसष्ट बासष्ट तीस बेचाळीस.
बर बर. यायचे काय सांगले मामा?
एकतीस.
एकतीस का यायचे?
याचे एक एक सव्वा लाख.
सव्वा लाख. दाती कशी आहे ते?
आधा येतात.
आदत वासर आहेत मित्रांनो. सव्वा लाख सांगले, कमी जास्त होतील ना मामा?
होतील ना आल्यावर.
बर बर. यायची काय सांगले म्हणले?
तीस तीस एकतीस एकतीस.
तीस. एकतीस. दाती कशी आहे ते? आदतचे वासर आहेत मित्रांनो, बघू शकता. टॉप क्वालिटी, मोठ्या मापाचे. हे आपलाच आहे का?
आपलं
याची काय सांगले मामा?
याची पंचावन्न.
पंचावन्न. हे दाती कसं आहे? आदत वासरू आहे मित्रांनो, हे पण बघू शकता. एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम तयारीचे वासर आहेत. एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. मागचे पाय बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचे वासर आहेत मित्रांनो. कुणी इच्छुक असाल तर नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. हे आपलेच आहेत का? हे आ- दाताला कसे आहेत?
आदत आदत.
आदत. काय सांगले याची?
एक सत्तर.
एक सत्तर. कामाल कामाल फुल गॅरंटी मित्रांनो, देणार नाही काय नाही,
कामाला काय बी लावून घ्या, काहीच नाही.
अजिबात देणार नाही मित्रांनो, गॅरंटी फुल द्यायलेत. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मामाला. एक नंबर क्वालिटी, कमी जास्त होतील.
आता किती आहेत मामा?
हे आजच आहे.
आदत कामाल
कामाला लावून देतो.
कामाला लावून देऊ म्हणाले. आदतचे वासर आहेत मित्रांनो, लाल कलरमध्ये, एकदम शाहू, मोठ्या मापाचे, एकदम गरीब, एक नंबर क्वालिटीचे आहेत. मामा काय सांगले याचे?
एक सत्तर.
एक सत्तर सांगले मित्रांनो, बघू शकता. टॉप क्वालिटी आहे. लाल कंधारमध्ये येतात का भाऊ?
हा, लाल कंधार.
लाल कंधारमध्ये आहेत मित्रांनो. एक किती म्हणले?
एक सत्तर.
एक सत्तर. आपलं नाव सांगा भाऊ.
अनिल कदम.
Mobile number?
एक्क्याण्णव तीस शेहेचाळीस सतरा सदुसष्ट.
हां मित्रांनो, भाऊचे वासर आहेत. आदत हात म्हणले का?
आदात आदात.
आदत आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे, टॉप मॉडेल, कशाचाही बट्टा नाही. सोडून दाखवायलेत, फुल तयारीचे आहेत. वडा बघू शकता मित्रांनो, एकदम गरीब बैल आहेत.
काय लावून घेऊ द्या बाया पोरं.
कोणीही सोडा देणार नाहीत, एकदम गरीब.